नमस्कार, आज आम्ही आमच्या परिसरातील वस्तू इंग्लिशमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत.
शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर.
शाळेच्या परिसरामध्ये कार दिसत आहे, म्हणजे CAR car. आता मनश्रीला बोलवत आहे. त्या परिसरात स्लाइड दिसत आहे. स्लाइडची स्पेलिंग SLIDE. मी आता संस्कृतीला बोलवत आहे.
मला आमच्या शाळेच्या परिसरात खिडक्या दिसत आहे. WINDOW window. मी आता प्रतीक्षाला बोलवत आहे.
माझ्या शाळेच्या परिसरात झाडे दिसत आहेत. TREE tree. त्याला बोलवत आहे.
मला शाळेच्या परिसरात दरवाजा दिसत आहे. DOOR. आता मी मिहिकाला बोलवत आहे.
माझ्या परिसरात वॉल दिसत आहे. WALL wall. मी आता निकिताला बोलवत आहे.
मला माझ्या शाळेच्या परिसरात बस दिसत आहे. BUS bus. मी आता युगातला बोलत आहे.
मला माझ्या शाळेच्या परिसरात रोप दिसत आहे. PLANT plant. मी आता प्रितेशला बोलवत आहे.
मला शाळेच्या परिसरात डॉग दिसत आहे. DOG dog. आता मी महेशला बोलवत आहे.
मला शाळेच्या परिसरात आकाश दिसत आहे. SKY. आता मी पूर्वाला बोलवत आहे. मला माझ्या शाळेच्या परिसरातून फुलपाखरू दिसत आहे. BUTTERFLY fly. मी आता प्रियंकाला बोलवत आहे.
मला माझ्या शाळेच्या परिसरात पक्षी दिसत आहे. BIRD bird. मी आता साक्षीला बोलवत आहे.
माझ्या शाळेच्या परिसरात पाणी दिसत आहे. WATER water. आता मी बोलवत आहे दुर्वाला.
त्या परिसरातून ड्रॉप पावसाचे थेंब दिसत आहे. Drop DROP drop. मी आता प्राप्तीला बोलवत आहे.
आता माझ्या शाळेच्या परिसरामध्ये गवत दिसत आहे. GRASS grass. मी आता बारसाला बोलवत आहे. माझ्या परिसरातून दगड दिसत आहे. STONE. मी आता खुशीला बोलवत आहे. मला माझ्या शाळेच्या परिसरामध्ये टंकी दिसत आहे. TANK tank.